शहराच्या तुलनेत ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था अद्ययावत झालेली नाही. त्यामुळं अनेक महिला आरोग्याकडं गांभीर्यानं आणि जाणीवपूर्वक लक्ष देत नाहीत. परिणामी महिलांचं आरोग्य बिघडल्यानंतर संबंधित कुटुंबाचं देखील आरोग्य बिघडतं. त्यासाठी ग्रामीण भागातील महिलांची प्रकृती निरोगी राहणं गरजेचं आहे. त्यासाठी कोणतीही व्याधी अंगावर न काढता तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असं आवाहन विजयश्री जोशी यांनी केलं. यमुनाताई चॅरिटेबल ट्रस्ट आणि सिद्धिविनायक हार्ट हॉस्पिटलच्या वतीनं मलकापुरात झालेल्या आरोग्य शिबिरात त्या बोलत होत्या. श्रीमती यमुनाताई चॅरिटेबल ट्रस्ट आणि सिद्धिविनायक हार्ट हॉस्पिटलच्या वतीनं नुकतंच मलकापूर इथल्या विठ्ठल मंदिरात मोफत आरोग्य शिबिर आणि जनजागृतीपर व्याख्यानाचं आयोजन केलं गेलं होतं. या शिबिराचं उद्घाटन माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, मलकापूरचे नगराध्यक्ष प्रवीण प्रभावळकर, बाबा पाटील, साक्षी वंजारी, हरिहर देशपांडे, प्रकाश पाटील यांच्या हस्ते झालं. या शिबिरामध्ये विजयश्री जोशी यांनी ग्रामीण महिलांना मार्गदर्शन केलं. आहारात कोणकोणत्या गोष्टींचा समावेश करावा, नियमित योगासनं, मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठीच्या टिप्स त्यांनी दिल्या. या शिबिरादरम्यान हृदयरोग, मधुमेह, रक्तदाब यासह विविध शारीरिक तपासण्या करण्यात आल्या. डॉक्टर सारा गायकवाड आणि सहकाऱ्यांनी आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. या शिबिराचा मलकापूरसह पंचक्रोशीतील महिलांनी लाभ घेतला. गणेश गांधी, गीता पाटील, राजेंद्र लाड, जयश्री देसाई, AS Patil यांनी या शिबिरासाठी परिश्रम घेतले.